केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा. केसांवर भांडी घेतल्यावर तुमच्या आयुष्यात काय घडतं हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. केस देऊन भांडी घेणं तुम्हाला किती महागात पडू शकतं आणि त्याचे किती दुष्परिणाम तुमच्यावर होतात हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. केस देऊन भांडे घेणं महिलांची एक वाईट सवय. या सवयीमुळे तुमचं किती मोठं नुकसान होणार आहे याची कल्पना देखील तुम्हाला नाहीये. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आज व्हिडिओमध्ये केसांवर भांडी घेतल्यानंतर त्याचे काय दुष्परिणाम होतात, काय नुकसान होतंय याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही केसांवर भांडे घेतले असाल किंवा घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्षपूर्वक पाहत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः महिलांना काही ना काही सवयी असतात, पण काही सवयींमुळे दुष्परिणाम भोगावे लागतात. अशा सवयी आहेत की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. ती अशी सवय जी तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते, त्याचे परिणाम काय होतात हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मग ही सवय आहे केस देऊन भांडे घेण्याची सवय. पहा, आजकालचं जग धावपळीचं झालंय, ज्यामध्ये महिला शरीरांची काळजी घेत नाही, मग त्यांना शारीरिक मानसिक आजार होतात, ज्याचा परिणाम म्हणून त्यांचा केस गळती होते. आता ही समस्या जवळपास प्रत्येक महिलांनाच भेडसावते. गावाकडे महिला हे गळालेले केस किंवा विचारताना कंगव्यात अडकलेले केस जमा करतात, कुठेतरी एखादा स्टॉक करतात. मग खेड्यापाड्यात या केसांच्या बदल्यात भांडी घेतली जातात आणि जी नंतर घरात वापरली जातात. हीच मोठी समस्या आहे. पहा, केसावर भांडी घेण्याचा जो सवय आहे, जी सवय तुमचं मोठं नुकसान करू शकते. तुम्ही पाहिलं असेल की गावाकडे किंवा छोट्या छोट्या शहरांमध्ये बरीचशी जी लोकं आहेत तर ती सायकलवर येतात किंवा छोट्याशा एखाद्या गाडीमध्ये येतात, ज्यांच्याकडे भरपूर भांडी असतात, प्लास्टिकच्या वस्तू असतात. मग ते काय करतात की या महिलांकडून त्या ठिकाणी केस जमा करून घेतात आणि त्या बदल्यात त्यांना भांडे देतात आणि यामुळेच तुमच्या घरावर मोठं संकट येऊ शकतं, तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. असं प्रचंड महत्त्वाची माहिती आता तुम्ही जाणून घ्यायची आहे. पहा, जेव्हा तुम्ही हे तुमचे जे केस आहे ते ज्यावेळेस तुम्ही भांडे घेण्यासाठी एखाद्या व्यापाऱ्याला देता किंवा जो सायकलवर किंवा गाडीवर येऊन तुमच्या गावात भांडी त्या ठिकाणी देतो आणि केस घेतो, त्या मोबदल्यात केस घेतो आणि भांडे देत असतो. तुम्ही पाहिलं असेल की या केस ज्या असतात तर या केसांवर भांडी त्या ठिकाणी दिली जातात. बऱ्याचशा महिलांचे तुटलेले केस असतात, काही आजारपणामुळे गळालेले केस असतात, तर या केसांच्या बदल्यात भांडी दिली जातात आणि ही भांडी घेतल्यामुळे काय दुष्परिणाम तुमच्यामध्ये होतो हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याच्या मागचा धार्मिक दृष्टिकोन काय आहे, या केसांचं पुढं नेमकं काय होतं, तुम्ही केसांवर भांडी घेतल्यामुळे तुमचं काय नुकसान होतं धार्मिक पद्धतीनं ते तुम्हाला सांगणार आहे. पहा, व्हिडिओ हा तुम्हाला घाबरवण्याचा किंवा अंधश्रद्धा प्रस पसरवण्याचा आमचा प्रयत्न नाही. फक्त तुम्हाला समजून सांगायचं आहे की तुमच्या केसांचं मूल्य काय आहे आणि ते तुम्ही काय करायला पाहिजे. पहा, हे जे केस असतात, हे केस तुम्ही देऊन भांडी घेतात. मग ही जी भांडी असतात तर त्या भांडी तुम्ही काय घरामध्ये ठेवत नाही. या भांड्यांचा वापर तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी करता किंवा भाजी जी आहे बनवल्यानंतर ती सर्व करण्यासाठी करता. हे भांडे तुम्ही त्या ठिकाणी घेत असतात. छोट्याशा भांड्याच्या लालसेपोटी तुम्ही ही केस त्या ठिकाणी त्या माणसांच्या हातामध्ये देतात. पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. आपले जे केस असतात तर या केसांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मग आपल्या घरातली लक्ष्मी आपण विकू शकतो का? पण नाही. आपण त्या भांड्याच्या लालसेपोटी, भांड्याच्या त्या ठिकाणी जे भांडे मिळणार आहे त्याच्या लालसेपोटी आपण ते केस देऊन टाकतो. पण तुम्ही हे अजिबात केलं नाही पाहिजे. पहा, जर तुमच्या केसांना जर लक्ष्मीचं रूप दिलेलं आहे तर त्यामुळेच ते तिरुपती बालाजी मंदिरामध्ये केस दान करणं श्रेष्ठ मानलं जातं, कारण की तिथे ते भक्तीने अर्पण केलं जातात. पहा, यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. पण केस विकणं हे वेगळं आहे. शारीरिक आजार, पीसीओडी किंवा हार्मोन असंतुलनामुळे केस गळतात. गरीब महिला हे केस साठवून विकतात. त्यांना वाटतं की यातून फायदा होतो, दोन पैसे आपले भांड्याला वाचतात, भांडे घरामध्ये येतात. पण नकळत धार्मिक शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की त्यामुळे घरात गरिबी वाढते असंही मानलं जातं. केस दान करणं पुण्याचं, पण विकणं चुकीचं आहे. विकलेल्या केसांमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निघून जाते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पहा, आता केस दिल्यानंतर जी जी भांडी आहे तर ती भांडी जी आपण घेतो तर त्याचा घरामध्ये सर्रास वापर होतो, स्वयंपाकासाठी त्या ठिकाणी वापर होतो. याच भांड्यामुळे आपण त्या अन्न शिजवण्यासाठी वापरतो किंवा अन्न खाण्यासाठी त्या भांड्यांचा डायरेक्ट वापर होत असतो. मग या भांड्यामुळे आपल्या पोटात नकारात्मक ऊर्जा जाते असंही काहींचं म्हणणं आहे. यामुळे ग्रहदोष वाढतात, घराची प्रगती खुंटते, केस विकून श्रीमंती मिळत नाही, उलट गरिबी वाढते असंही भरपूर त्या ठिकाणी लोकांचं म्हणणं आहे. पहा, जसा कोणताही शरीराचा अवयव विकून आपण पैसे तर घेत नाही, तर केस देखील हा आपल्या शरीराचा अमूल्य अवयव आहे. म्हणूनच शास्त्रात तिरुपतीमध्ये दान केल केस करणं हे पवित्र मानलं जातं. विकलेले केस नकारात्मक ऊर्जा आणतात असंही मानलं जातं. यामुळे पुरुषांच्या नोकरी व्यवसायात अडथळे येऊ शकतात असंही सांगितलं गेलंय. आता मग नेमकं या केसांचं काय करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल? तर पहा, हे जे पुढचे जे केस आहेत, जे केस तुम्ही त्या ठिकाणी देतात, तर याचा पुढे भरपूर मोठा व्यवसाय होत असतो. नेटवर सर्च केल्यानंतर असंही का आढळलं की ही जी केस असतात ती या केसांचा मोठा व्यापार त्या ठिकाणी होतो. पूर्ण जगभरामध्ये भारत हा सगळ्यात जास्त केस निर्यात करतो. आता हे जे केस आहे तुम्हाला अतिशय कमी पैशामध्ये, अतिशय कमी मोबदल्यात तुमच्याकडून घेऊन जातात. तर याचा वापर, केसांचा वापर विग बनवण्यामध्ये म्हणजे खोटे केस बनवण्यामध्ये होतो.
हेअर एक्सटेन्शन किंवा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये होतो. म्हणजे पहा, उदाहरणार्थ हे लांब, निरोगी आणि नैसर्गिक केसांचा रेट जो असतो पहा बा- मार्केटमध्ये पाच हजारापासून वीस हजार रुपये किलोपर्यंत असतो. मग यापैकी तुम्हाला किती मिळतात? कदाचित एक भांडं किंवा एखादी छोटी वस्तू. मग याचाच अर्थ तुम्ही तुमचे मौल्यवान केस अत्यंत कमी किमतीत विकत आहात. यातून जो नफा आहे तो तो व्यापारी आणि उद्योग कमवतात. याउलट धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही तुमची केस विकल्यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, असं धार्मिक दृष्टिकोन त्या ठिकाणी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. पहा, आता अशा पद्धतीने याचा व्यापार होत असतो. त्यामुळे जे मानवी केस आहे, शास्त्र काय सांगतं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण हे जे केस आहे तर याचा वापर जो होत असतो तो विग बनवण्यासाठी होत असतो. नेटवर रिसर्च केल्यावर असंही लक्षात आलं की अमेरिका, त्याचबरोबर जर्मनी, जपान, त्याचबरोबर इंग्लंड अशा देशामध्ये भारता भारतातून त्या ठिकाणी हे केसांचं अ, त्या ठिकाणी हे दिले केलं जातं, निर्यात केलं जातं. विशेषतः हे जे केस आहे, जमा केले सर्व केस एका ठिकाणी जमा करून ते स्वच्छ केले जातात. त्यांचं सॉर्टिंग केलं जातं. म्हणजे लांब केस, बारीक केस, पातळ क- तांबडे केस, काळे केस, म्हणजे अशा प्रकारे त्याचं सॉर्टिंग केलं जातं. त्या सॉर्टिंगनुसार त्याचा भाव ठरतो. याचा वापर जो असतो तर तो जे आहे केसांच्या उपचारामुळे, म्हणजे जे केसांचे जे काही केस गळालेले लोक आहेत किंवा एकदम टक्कल पडलेले लोक आहेत, तर ते एक प्रकारे केसांची टोपी, त्याला विग म्हणतो आपण, तर ती विग बनवतात. तर त्या विगमध्ये हे खरे केस वापरून नैसर्गिक विग बनवले जातात. मग ते एकतर ज्यांना केस नाही त्यांना ते घेऊ शकतात किंवा सिनेसृष्टी असेल, पिक्चरमध्ये काम करणारे असेल, त्याचबरोबर नाटकात काम करणारे लोक असतील, तर या लोकांना त्या ठिकाणी ते वेगवेगळे पात्र करताना हे वापरतात. त्यानंतर याचा वापर केस एक्सटेन्शनमध्ये होतो. म्हणजे आजच्या काळामध्ये काय होतं की महिला काय करतात, केस लांब करण्याचा एक प्रकार आलेला आहे, तर त्या केस एक्सटेन्शनमध्ये याचा वापर होतो. परदेशी बाजारपेठेमध्ये बघितलं तर अमेरिका, त्याचबरोबर ब्राझील, अ, त्या ठिकाणी हे जे आहेत तर ह्या ठिकाणचे जे मॉडेल्स आहेत तर तेही त्या ठिकाणी लावतात. या केसांचा काही प्रमाणात वापर खत बनवण्यासाठी ऑइल फिल्टरमध्ये त्या ठिकाणी होतो. त्यामुळे अशा प्रकारे हे केस त्या ठिकाणी विकतात. आता भारतामध्ये हे केस चारशे ते दोन हजार रुपये किलोला त्या ठिकाणी विकत घेतले जातात व्यापाऱ्यामार्फत आणि अमेरिकासारख्या देशामध्ये हे केस लाखो रुपयांना त्या ठिकाणी विकले जातात. यामध्ये अशा प्रकारचा याचा व्यवसाय होत असतो. पण धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या जे केस आहे तर ते तुम्ही न विकता ते तुम्ही दान केले पाहिजे. ते तुम्ही एकतर आपल्या तिरुपती बालाजी मंदिरामध्ये जाऊन दान केले पाहिजे किंवा काही अशा ट्रस्ट आहेत की जे कॅन्सरमुळे ज्या लोकांचे केस गेलेले आहेत तर त्या लोकांना वीग बनवण्यासाठी काही सेवाभावी ट्रस्ट आहे, तर त्या केस दान करून घेतात किंवा तशी व्यवस्था करतात. तर अशा ठिकाणी तुम्ही ते जाऊन दान केले पाहिजेत. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे भांडे त्या ठिकाणी घेणं हे धार्मिकदृष्ट्या चुकीचं आहे असं आम्हाला त्या ठिकाणी रिसर्च करताना आढळलेलं आहे. तर आमचा व्हिडिओचा उद्देश हा तुम्हाला एक प्रकारे माहिती देणं आहे, कुठल्या प्रकारच्या अंधश्रद्धा पसरवणं हा आमचा उद्देश नाही. तर त्यामुळे त्याही व्हिडिओला तुम्ही त्याच प्रकारे घ्या. तुमचं काय मत आहे, केसावर भांडे घेण्याने काय होऊ शकतं, नेमकं कशा प्रकारची नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, तुमचं यावर मत काय आहे, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून.